थोड्याच वेळात भाजपचे पाचही नेते विधान परिषदेसाठी अर्ज दाखल करणार. पंकजा मुंडे म्हणतात, कार्यकर्त्यांच्या मिळणाऱ्या प्रेमानं नशीबवान. पंकजा मुंडे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी दाखल. अजित पवार गटाकडूनही राजेश विटेकर, शिवाजीराव गर्जे उमेदवारी अर्ज दाखल करणार. शिंदेकडून भावना गवळे आणि कृपाल तुमाने यांचं नाव चर्चेत. जर पंकजा मुंडेंचं परिवर्तन होणार असेल तर त्यांच्या उमेदवारीचं कौतुकच, मनोज जरांगेंचं वक्तव्य. टेहळणी करणाऱ्यावर ड्रोनवर देखील इशारा. विधानभवनाच्या पायऱ्यांवर प्रसाद लाड यांचं आंदोलन. शिवीगाळ प्रकरणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचं निलंबन करा, लाड यांची मागणी. लोकसभेतल्या राहुल गांधींच्या भाषणाला कात्री, मोदी भाजपा आरएसएसवर टीका करणारा मोठा भाग हटवला. सलमान खानच्या हत्येसाठी बिश्नोई गँगकडून पंचवीस लाखांची सुपारी. पाकिस्तानमधील हायटेक शस्त्रांचा वापर करून हत्येचा कट, पोलिसांच्या चार्जशीटमध्ये सुपारी संदर्भात माहिती समोर. नीटनं दुसऱ्यांदा घेतलेल्या परीक्षेत साठ टक्के विद्यार्थ्यांच्या गुणांमध्ये थोडीशी सुधारणा. ग्रेस मार्क एवढा स्कोअर करण्यात सर्वजण अपयशी. लातूरच्या नीट घोटाळ्यातल्या आरोपींचा आज सीबीआय ताबा घेणार. जलील पठाण आणि संजय जाधवची पोलीस कोठडी संपणार. आषाढीपूर्वीच योगिनी एकादशीला विठ्ठल दर्शनासाठी तीन किलोमीटरपर्यंत रांगा. पंढरपुरात भाविकांची मोठी गर्दी. नाशिकमध्ये तिसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस. मुंबई, ठाण्यासह अजूनही मोठ्या पावसाची प्रतीक्षा, तर ऊन पावसाचा खेळ सुरूच.